तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या पवन मंडलिक या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, आज चिपळूण या ठिकाणी आपल्याला आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, बऱ्याचशा जणांना आतुरता होती मित्रांनो, तो आला आहे का? कारण की मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो आजारी होता मित्रांनो, पण आपल्याला तो चिपळूणमध्ये सुद्धा दाखल झालेला आहे. कारण की मित्रांनो, त्याची तिथं दमदार एंट्री झालेली आहे मित्रांनो. प्रेक्षक वर्गसुद्धा मित्रांनो त्याचा चाहता वर्ग भरपूर आहे. त्यांनी मित्रांनो त्याला तिथं ज्यांना कोणाला बघायचं असेल त्यांनी नक्की जाऊन बघा. आणि आज चिपळूणमध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. बैलगाडा शहर क्षेत्रामधले सुद्धा अपडेट देत असून असेच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आणि चिपळूणमध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा दाखल आणि दाखल झालेला आहे. धन्यवाद.